श्री विठुरायांच्या पददर्शन रांगेत 1 लाखांपेक्षा अधिक भाविक दाखल झाले आहेत. संत ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी सोहळा आज सोलापूर जिल्ह्यात दाखल झाला आहे. तर संत तुकाराम महाराज यांची पालखी सोहळा उद्या जिल्ह्यात प्रवेश करतोय. यामुळे पंढरपुरात वारकऱ्यांची लगबग वाढली आहे. पालखी सोहळ्यात सहभागी झालेल्या सर्वच वारकऱ्यांना एकादशी दिवशी दर्शन मिळत नाही. यामुळे अनेक भाविक श्री विठ्ठलाचे पदस्पर्श घेण्यासाठी पंढरपुरात दाखल होत आहेत. पंढरपुरात श्री विठ्ठलाच्या पदस्पर्श दर्शनाची रांग 4 किलोमीटर लांब गेली असून दर्शन रांगेत उभ्या असणाऱ्या वारकऱ्यांना दर्शनासाठी 11 तास लागत आहेत. मात्र श्री विठुरायांचं दर्शन घेतल्यानंतरच समाधान, सगळा शीण कुठल्या कुठे पळवून लागतो अशी सगळ्या वारकऱ्यांची भावना आहे.
दिंडी येत असती, परंतु आम्ही एकादशीच्या दिवशी फार गर्दी होती म्हणून अगोदर आलो आणि 11 वाजता आम्ही 9:45 ते 11च्या दरम्यान दर्शन बारीला थांबलो आणि तब्बल 10-11 घंटे आम्ही बारीत उभे राहून विठ्ठल दर्शन व्यवस्थित झाले, छान झाले.
विठ्ठलाच्या दर्शनाने खूप समाधान वाटलं, खूप शुभेच्छा.
लवकर दर्शन का केलं तुम्ही?
लवकर आम्हाला दिंडीत जायचं होतं, त्याच्यामुळे लवकर दर्शन घेतलं विठ्ठलाचं.
एकादशीला काय गर्दी असते त्यामुळे?
हा, विठ्ठल एकादशीला गर्दी असते, दर्शन होत नाही, त्यामुळे अगोदरच दर्शन घेतलं.
वाजता लाईनला उभा टाकलो होतो दर्शनच्या बारीला. तिथे लाईनला असताना पोलिसांची याची पाण्याची सोय, सगळ्याची सोय आहे. तर मी संध्याकाळ पहाटे 5 वाजता माझं दर्शन विठ्ठलाच्या मंदिरामध्ये झालेलं आहे पायाचं.